नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रजनी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण माझा आवडता सण रक्षाबंधन या विषयावर निबंध लिहिणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. माझा आवडता सण रक्षाबंधन. रक्षाबंधन हा एक सुंदर आणि पवित्र भारतीय सण आहे, जो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या हातावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ देखील आपल्या बहिणीचे रक्षण करण्याची शपथ घेतात आणि तिला एखादी भेटवस्तू देतो.
राखी ही एक दोरा नसून ती विश्वास, प्रेम आणि बांधिलकीचे प्रतीक आहे. रक्षाबंधन श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो आणि संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा होतो. या दिवशी घरात गोडधोड पदार्थ बनवले जातात, नवे कपडे घातले जातात आणि संपूर्ण वातावरण आनंदी असते. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही तर हा एक भावनिक नातेसंबंध दृढ करणारा दिवस आहे.
जरी भाऊ बहिणी एकमेकांपासून दूर असले तरीही ते राखीच्या माध्यमातून एकमेकांशी जोडलेले राहतात. आजच्या काळात अनेक बहिणी आपले मनगट सैनिकांना राखी बांधून देशाचे रक्षण करणाऱ्यांना मान देतात. ही देखील एक सकारात्मक सामाजिक भावना आहे. रक्षाबंधन हा खरोखरच प्रेम, एकता आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि निबंधाला एक लाईक नक्की करा. तुम्हाला किती बहिणी आहे किंवा तुम्हाला किती भाऊ आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.